आज आपण साडेतीन मुहूर्तांपैकी एक असणाऱ्या अक्षय तृतीयेसाठी खास आमरस थाळी पाहणार आहोत. सणासुदीच्या दिवशी आपल्याला खूप जास्त धावपळ असते, अनेक कामं करायची असतात. अशा वेळी तुम्हीही झटपट एका तासात होणारी आमरस थाळी नक्कीच बनवू शकता. अशी झटपट थाळी बनवल्यामुळे आपला जास्त वेळही खर्ची जात नाही आणि स्वयंपाक पण अगदी साग्रसंगीत होतो. आणि विशेष म्हणजे आज या थाळीसाठी आपण जो आमरस बनवणार आहोत तो अजिबात मिक्सरचा वापर न करता बनवणार आहोत. पारंपरिक पद्धतीने आणि अजिबात काळा न पडणारा आमरस कसा बनवायचा हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. नमस्कार खवय्यानो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंगा रेसिपीजमध्ये. चला सुरुवात आपण भाजीचा मसाला भाजण्यापासून करूयात. त्यासाठी इथे एका पॅनमध्ये मी दोन छोटे चमचे तेल गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारे एक मोठ्या आकाराचा कांदा स्लायसेसमध्ये कट करून घातलेला आहे. आता हा कांदा आपल्याला छान असा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. बघा, या कांद्याला असा हलका सोनेरी रंग आला की आपण यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत आणि त्याचसोबत एखाद इंच आल्याचे तुकडे घालणार आहोत. आता या आलं लसणाचा थोडासा कच्चा वास जाईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत आणि मग आपण यामध्ये पुढचे जिन्नस घालणार आहोत. आता आपण यामध्ये एक दोन चमचे काजूचे तुकडे घालणार आहोत. या मसाल्यामध्ये काजू घातल्यामुळे होतं काय तर आपल्या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ही अगदी छान दाटसर येते आणि त्याला अजिबात पाणी सुटल्यासारखं होत नाही. काजूचे तुकडे एखाद मिनिटभर परतले की आपण यामध्ये अर्धा टोमॅटो अशा प्रकारे मोठे मोठे स्लाइस करून घालणार आहोत. आपल्याला जेव्हा कधी एखादी ग्रेव्हीची भाजी करायची असते त्यावेळी आपण जितकं कांद्याचं प्रमाण घेतो त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये टोमॅटो घालायचा आहे. यामुळे होतं काय तर आपली भाजी ही जास्त आंबट होत नाही आणि त्याची टेस्ट अगदी व्यवस्थित बॅलन्स होते. एक दोन मिनटं हा टोमॅटो परतून झाल्यानंतर आपण यामध्ये अगदी एक दोन ते तीन चमचे पाणी घालणार आहोत आणि यावर झाकण ठेवून आपण एक दोन ते तीन मिनटं हे सगळं मिश्रण शिजवून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटांनंतर आता तुम्ही इथे बघू शकता आपले सगळे जिन्नस अगदी छान शिजून मऊ झालेले आहेत. अशा प्रकारे थोडंसं पाणी टाकून हे जिन्नस शिजवून घेतल्यामुळे आपली जी पेस्ट आपण तयार करतो ती अगदी बारीक वाटली जाते आणि ग्रेव्हीचं टेक्स्चरसुद्धा अगदी सुंदर येतं. आता हे मिश्रण थंड करायला ठेवूया आणि त्यानंतर त्याची पेस्ट तयार करून घेऊया. भाजीचा आपला मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण मसाले भात बनवून घेऊया. हा मसाले भात बनवण्यासाठी आज मी इथे एक वाटी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आंबेमोहोर किंवा दुसरा तांदूळसुद्धा वापरू शकता. आता सगळ्यात आधी आपण हा तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. आता आज आपल्याला झटपट स्वयंपाक करायचा आहे त्यामुळे हा मसाले भात आज आपण कुकरमध्येच बनवणार आहोत. सगळ्यात आधी आपण कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल घालणार आहोत आणि त्यासोबत दोन चमचे साजूक तूप घालणार आहोत.
तेल आणि तूप छान गरम झालं की आपण यामध्ये खडे मसाले घालणार आहोत. इथे मी घातलेला आहे एक तेजपत्ता, एक दालचिनी, एक बडी इलायची, एक स्टार फूल, दोन लवंगा आणि चार मिरे. आता एक दहा वीस सेकंदासाठी हे सगळे मसाले आपण तेलामध्ये थोडेसे परतून घेणार आहोत आणि त्यानंतर यामध्ये घालणार आहोत एक चमचा जिरे. जिरे छान फुलले की आपण यामध्ये सात ते आठ काजूचे तुकडे घालणार आहोत. मसाले भातामध्ये काजू घातलेले खूप छान लागतात. आता हे काजू थोडेसे सोनेरी रंगावर आपल्याला परतून घ्यायचे आहेत. काजू छान सोनेरी झाले की आपण यामध्ये एक मोठा कांदा अशा प्रकारे पातळ चिरून घालणार आहोत. आता मसाले भात बनवताना आपल्याला खूप जास्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हा कांदा अजिबात भाजायचा नाहीये. कांदा थोडासा मऊ झाला, हलका गुलाबी रंग त्याला आला की आपण बाकीचे जिन्नस यामध्ये घालणार आहोत. बघा, आपल्या कांद्याला हलका असा गुलाबी रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत. आता या आलं लसणाच्या पेस्टचा थोडासा कच्चा वास जाईपर्यंत आपण एक अर्ध्या मिनिटासाठी तिला परतून घेणार आहोत. आता आपण यामध्ये भाज्या घालणार आहोत. इथे मी एक मोठी शिमला मिरची अशा प्रकारे मोठ्या मोठ्या फोडींमध्ये कट करून घेतलेली आहे आणि एक गाजर अशा प्रकारे लांब लांब तुकड्यांमध्ये कट करून घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम थोडीशी मोठी ठेवायची आहे आणि या सगळ्या भाज्या आपल्याला परतायच्या आहेत. अर्धा ते एक मिनिटं या भाज्या परतल्यानंतर आपण यामध्ये अर्धी वाटी हिरवे वाटाणे घालणार आहोत. इथे मी फ्रोझन मटार वापरलेले आहेत. तुमच्याकडे जर ताजा मटार असेल तर तुम्ही सुरुवातीलाच शिमला मिरची आणि गाजरासोबत ते घालू शकता. आता या मसाले भाताला थोडासा तिखटपणा येण्यासाठी इथे आपल्याला दोन मिरच्या मधोमध अशा प्रकारे चीर देऊन यामध्ये घालायच्या आहेत आणि त्यासोबतच आपण यामध्ये घालणार आहोत अर्ध्या टोमॅटोचे तुकडे. टोमॅटोसुद्धा आपल्याला अशा प्रकारे मोठ्या मोठ्या फोडींमध्ये कट करून यामध्ये घालायचा आहे. कुकरमध्ये मसाले भात बनवताना या भाज्या अजिबात जास्त वेळ परतत राहायचं नाही. त्यामुळे होतं काय तर आपण जेव्हा मसाले भात शिजवतो त्यावेळी या भाज्या जास्त शिजत नाहीत आणि त्यांचा क्रंच अगदी छान टिकून राहतो. आता या भाज्यांमध्ये आपण काही सुके मसाले घालणार आहोत. सगळ्यात आधी घातलेली आहे अर्धा चमचा हळद, एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा तिखट लाल मिरची पावडर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन ते तीन चमचे गोडा मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता हे सगळे मसाले या भाज्यांसोबत छान असे एकजीव करून घेऊया. सगळे मसाले छान मिसळले गेले की आपण यामध्ये सुरुवातीला जो तांदूळ भिजवून घेतला होता तो सगळा घालणार आहोत. आता एखाद मिनिटभर आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे आणि हा तांदूळ या भाज्यांसोबत छान असा परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तांदूळ परतून घेतल्यामुळे आपला मसाले भात हा छान असा मोकळा होण्यासाठी मदत होते.
आता आपण हा भात शिजवण्यासाठी यामध्ये तांदळाच्या सव्वा ते दीड पट पाणी घालणार आहोत. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. खूप जास्त पाणी घातलं तर मसाले भाताचा अक्षरशः लगदा होतो. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, ते एकदा व्यवस्थित या भातामध्ये सगळीकडे मिसळून घेऊयात. आणि सगळ्यात शेवटी आपण वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत आणि कुकरचं झाकण बंद करून आपल्याला हाय फ्लेमवर दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तांदळाच्या दीड ते सव्वा पट पाणी आणि कुकरच्या हाय फ्लेमवर दोन शिट्ट्या, हे अगदी परफेक्ट अनुमान आहे ज्यामध्ये तुमचा मसाले भात किंवा पुलाव अगदी छान असा मोकळा आणि परफेक्ट बनतो. चला, मसाले भात तर बनवून तयार झाला. आता आपण भाजी बनवूयात. तर आज आपण या थाळीसाठी काजू मसाला बनवणार आहोत. त्यासाठी इथे कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल अगदी हलकं गरम झालं की आपल्याला यामध्ये अर्धी वाटी काजूच्या पाकळ्या घालायच्या आहेत. गॅसची आच मंद ठेवूनच आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत या काजू पाकळ्या छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. यामुळे या काजू पाकळ्या छान अशा क्रंची होतात आणि भाजी खाताना तो क्रंच खूप छान लागतो. तुम्ही बघू शकता आपल्या या काजू पाकळ्या छान अशा सोनेरी रंगावर फ्राय झालेल्या आहेत. आता त्यांना आपण साईडला एका डिशमध्ये काढून घेऊया. आता कढईमध्ये शिल्लक राहिलेल्या तेलामध्येच आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी सगळ्यात आधी या तेलामध्ये आपण एक चमचा जिरे घालणार आहोत. जिरे छान फुलले की आपण सुरुवातीला जो मसाला भाजून त्याची पेस्ट तयार करून घेतली होती ती सगळी या तेलामध्ये आपल्याला घालायची आहे. तर जोपर्यंत या मसाल्याला छान दाटसरपणा येत नाही आणि तेल सुटत नाही तोपर्यंत हा मसाला आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्यामधलं बऱ्यापैकी मॉइश्चर हे निघून गेलेलं आहे, त्याला छान दाटसरपणा आलेला आहे. आता आपण यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. सगळ्यात आधी घातलेली आहे अर्धा चमचा हळद. रंगासाठी आपण दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहोत आणि भाजीला तिखटपणा येण्यासाठी अर्धा चमचा तिखट लाल मिरची पावडर आपण घातलेली आहे. आता हे सगळे मसाले या ग्रेव्हीसोबत आपण छान एकजीव करून घेऊयात आणि तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला किती छान असा रंग आलेला आहे आणि त्याचं टेक्स्चरसुद्धा अगदी छान असं दाटसर झालेलं आहे. आता आपला हा मसाला अगदी व्यवस्थित भाजून तयार झालेला आहे. यामधलं सगळं मॉइश्चर निघून गेलेलं आहे. यामध्ये आता आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत आणि ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपण अगदी छान उकळलेलं पाणी यामध्ये घालणार आहोत. तुम्हाला भाजी कितपत दाटसर किंवा पातळ हवी त्यावर तुम्ही गरम पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
आता या ग्रेव्हीला छान उकळी यायला सुरुवात झाली की आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आणि एक अर्धा चमचा साखर घालणार आहोत. मीठ आणि साखर आपण एकदा या ग्रेव्हीसोबत एकजीव करून घेऊयात आणि मग आपण यामध्ये जे सुरुवातीला तळून घेतलेले काजू होते ते घालणार आहोत आणि एक चमचा गरम मसाला घालणार आहोत. तुम्ही गरम मसाला घालण्याऐवजी किचन किंग मसाला किंवा कोणताही सब्जी मसाला घातलात तरीसुद्धा चालेल. आता एक दोन तीन मिनटं आपण या भाजीला छान असं शिजवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीचं टेक्स्चर किती अगदी सुंदर दाटसर आलेलं आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. गॅसची फ्लेम आता आपण बंद करूयात आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालून याला गार्निश करूयात. चला आता आपण छान अशा खुसखुशीत पुऱ्यांसाठी पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा बारीक रवा घालायचा आहे आणि त्यासोबतच चवीसाठी थोडंसं मीठ आपण यामध्ये घालणार आहोत. आणि पुऱ्या छान खुसखुशीत व्हाव्यात यासाठी एक छोटा चमचा तेलाचं कडकडीत मोहन आपण या पिठामध्ये घातलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. रवा घातल्यामुळे आपल्या पुऱ्या या खूप वेळ टम्म फुगलेल्या राहतात, त्यामुळे रव्याचा उपयोग पुऱ्या बनवताना अवश्य करावा. आता थोडं थोडं कोमट पाणी घालत आपल्याला याची घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. पुऱ्यांची कणिक ही जर पातळ मळली गेली तर आपल्या पुऱ्या या अजिबात फुलत नाहीत आणि त्या खूप जास्त तेलकट बनतात. त्यामुळे पुऱ्यांची कणिक ही खूप जास्त घट्टसर असणं खूप जास्त गरजेचं आहे. अशा प्रकारे आपली पुऱ्यांची कणिक अगदी व्यवस्थित मळून तयार झालेली आहे. इतकी घट्ट आपल्याला ही पुऱ्यांची कणिक मळून घ्यायची आहे. आता आपण ही कणिक रेस्ट करण्यासाठी एक पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवून देणार आहोत. जोपर्यंत आपली ही कणिक रेस्ट करते तोपर्यंत आता आपण आमरस बनवून घेऊया. आज हा आमरस बनवण्यासाठी मी इथे तीन देवगड हापूस आंबे अशा प्रकारे रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले होते. अशा प्रकारे पाण्यात हे आंबे भिजत घातल्यामुळे यावरचा जो चीक किंवा जे काही घाण असते ती निघून जाण्यासाठी मदत होते आणि शिवाय अशा प्रकारे पाण्यात भिजवलेल्या आंब्यांचं सेवन केल्यामुळे आपली उष्णतासुद्धा वाढत नाही. आमरसासाठी आंबे घेताना दोन तीन गोष्टींची काळजी घ्यावी. ते कुठेही डागाळलेले नसावेत किंवा खूप जास्त मऊ किंवा खूप जास्त कडक नसावेत. आता सगळ्यात आधी आमरस बनवण्यासाठी आपण या आंब्यांची सगळी साल काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तिन्ही आंब्यांची साल मी अशी व्यवस्थित काढून घेतलेली आहे. आता मिक्सरचा वापर न करता आज हा आमरस आपण बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी खाली एक काचेचा बोल ठेवलेला आहे आणि त्यावर आपल्याला अशा प्रकारे एक जाळी ठेवून घ्यायची आहे. आता आपण जे साल काढून घेतलेले आंबे आहेत ते अशा प्रकारे या जाळीवर घासून घासून आपल्याला या आंब्याचा सगळा गर खाली बोलमध्ये काढून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे जाळीवर घासल्यामुळे या आंब्याचा अगदी एकसारखा एकसंध असा गर निघण्यासाठी मदत होते आणि अगदी मिक्सरला बनवल्यासारखा हा आपला आमरस तयार होतो. आता तुम्ही म्हणाल, मग हा आमरस मिक्सरला बनवला काय किंवा असा बनवला काय, सेमच तर आहे. पण तसं नाहीये. आपण जेव्हा मिक्सरला आमरस बनवतो तेव्हा होतं काय, तर मिक्सरमध्ये एक हीट जनरेट होते आणि त्यामुळे आपल्या आमरसाची चवसुद्धा बदलते आणि त्याचा रंगसुद्धा पटकन काळा पडण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे या आंब्याचा सगळा गर आपण काढून घेतलेला आहे. याच प्रकारे आपल्याला तिन्ही आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे. तीनही आंब्यांचा गर आपला छान असा काढून झालेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आपल्या आमरसाची कन्सिस्टन्सी आणि टेक्स्चर किती सुंदर आलेला आहे. अजिबात आंब्याच्या गुठळ्या वगैरे यामध्ये झालेल्या नाहीयेत. अगदी एकसारखा एकसंध आपला आमरस तयार झालेला आहे. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही याची कन्सिस्टन्सी कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला जर यामध्ये दूध घालायचं असेल तर ते सुद्धा यामध्ये घालू शकता. आमरसाची चव ही अजून जास्त उठून येण्यासाठी आपण यामध्ये अगदी एक पाव चमचा मीठ घालणार आहोत आणि अर्धा चमचा वेलची पूड घालणार आहोत. मी आज इथे घेतलेले आंबे हे खूप जास्त गोड आहेत, त्यामुळे यामध्ये साखर किंवा गूळ मी अजिबात घालणार नाहीये. तुमचे आंबे कितपत गोड आहेत यावर तुम्ही साखर किंवा गूळ त्यामध्ये घालू शकता. आणि अशा प्रकारे मिक्सरचा वापर न करता अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेला आणि अगदी ऑथेंटिक चवीचा आमरस आपला बनवून तयार झालेला आहे. आता आपण याला थंड करण्यासाठी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. चला आता आमरस बनवून झाला, आता आपण कोशिंबीर बनवून घेणार आहोत. कोशिंबीर बनवण्यासाठी इथे मी एका मोठ्या काकडीचे अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे कापून घेतलेले आहेत. ते आपण एका बोलमध्ये काढून घेत आहोत आणि यामध्ये आपण घालणार आहोत अर्धी वाटी डाळिंबाचे दाणे. त्यासोबतच आपण यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. यामध्ये आता आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ, एखाद चमचा साखर आणि एक दोन ते तीन मोठे चमचे शेंगदाण्याचं जाडसर कूट. आता हे सगळे जिन्नस एकदा छान मिक्स करून घेऊया. हा कोशिंबिरीचा थोडासा वेगळा प्रकार आहे. यामध्ये आपण दह्याचा उपयोग करणार नाही आहोत आणि शिवाय यामध्ये अशा प्रकारे डाळिंबाचे दाणे घातल्यामुळे ही कोशिंबीर खाण्यासाठी खूप जास्त छान लागते. आता सगळे जिन्नस छान मिक्स करून झाले की याला थोडासा आंबटपणा येण्यासाठी आपण अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालणार आहोत. आता आपण या कोशिंबिरीसाठी फोडणी तयार करून घेऊया. फोडणी तयार करण्यासाठी इथे मी कडल्यामध्ये एक दोन ते तीन छोटे चमचे तेल गरम करून घेणार आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की आपण यामध्ये एक चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान अशी तडतडायला लागली की आपण यामध्ये अर्धा चमचे जिरे घालणार आहोत. थोडासा एक पाव चमचा हिंगसुद्धा घालणार आहोत. आता यामध्ये घालायचे आहेत दोन ते तीन मिरच्यांचे असे मोठे मोठे तुकडे आणि सात ते आठ कढीपत्त्याची पाने.
गॅस मी बंद करून घेतलेला आहे. आता ही फोडणी पूर्णतः आपल्याला थंड करून घ्यायची आहे आणि मगच कोशिंबीरीमध्ये घालायची आहे. जर गरम गरम फोडणी आपण या कोशिंबीरीमध्ये घातली तर यामधल्या काकडीला पाणी सुटायला सुरुवात होते आणि कोशिंबीर पचपचीत बनते. चला, आपली ही झटपट कोशिंबीर बनवून तयार झालेली आहे. आता आपण कैरीची डाळ कशी बनवायची ते पाहूया. तर इथे ही कैरीची डाळ बनवण्यासाठी मी अशा प्रकारे अर्धी वाटी चण्याची डाळ एक चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. आपली ही चणा डाळ अगदी व्यवस्थित भिजलेली आहे आणि यातलं सगळं पाणी निथळून मी डाळ बाजूला काढून घेतलेली आहे. आता कैरीची डाळ बनवायची म्हणल्यावर अर्थातच आपल्याला कैरीसुद्धा लागणार आहे. तर इथे मी एका तोतापुरी कैरीची अशा प्रकारे साल काढून अशा छोट्या छोट्या फोडी कापून घेतलेल्या आहेत. आता सुरुवातीला आपल्याला कैरीची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे एका मिक्सर जारमध्ये आपण जी कापून घेतलेली कैरी आहे ती मी काढून घेणार आहे. आता आज ही कैरीची डाळ बनवण्यासाठी मी इथे एकूण घेतलेल्या कैरीच्या फोडींपैकी अर्ध्या फोडींचा उपयोग इथे करणार आहे. कैरीसोबतच आपण यामध्ये घातलेली आहे थोडीशी कोथिंबीर आणि एक मिरची. कैरीची पेस्ट तयार करून झाली की आपण याच मिक्सर जारमध्ये आपण जी भिजवलेली चणा डाळ होती ती सगळी काढून घेणार आहोत आणि मिक्सरला ओबडधोबड जाडसर अशी या डाळीची एक पेस्ट तयार करून घेणार आहोत. आपल्याला या डाळीची एक जाडसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे, त्यामुळे यामध्ये अजिबात पाणी न घालता पल्स मोडवर ऑन ऑफ करत करत आपल्याला याची एक ओबडधोबड अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ही तयार केलेली चणा डाळीची पेस्ट आपण एका बोलमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी कोरडी अशी ही पेस्ट आपण तयार करून घेतलेली आहे. आता सुरुवातीला आपण जी कैरीची पेस्ट तयार करून घेतली होती ती आपण या डाळीच्या पेस्टमध्ये घालणार आहोत. आता या दोन्ही गोष्टी आपण छान अशा एकजीव करून घेऊयात आणि त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. त्यासोबतच कैरीचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी आपण यामध्ये एक चमचा साखरसुद्धा घालणार आहोत. आता हे मीठ आणि साखर एकदा यामध्ये छान असं मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण या कैरीच्या डाळीसाठी एक सिंपल अशी फोडणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी ते कडल्यामध्ये तेल गरम करून मी त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा हिंग आपण यामध्ये घालणार आहोत. अशा प्रकारे ही फोडणी आपली तयार झालेली आहे. फोडणी छान थंड झाली की आपण यामध्ये एक पाव चमचा हळद घालणार आहोत. हळद जर सुरुवातीलाच आपण यामध्ये घातली तर ती जळण्याची शक्यता असते. अशा प्रकारे आपली फोडणी तयार झालेली आहे. फोडणी थोडीशी कोमट झाली की आपण या डाळीमध्येही घालणार आहोत. एकदा ही फोडणी या कैरीच्या डाळीमध्ये छान अशी मिक्स करून घेऊयात आणि मग आपली कैरीची डाळ अगदी तयार.
चला आता आपण पुऱ्या करायला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण जी पुरीसाठी कणिक मळून ठेवली होती त्याचे अशा प्रकारे छोटे छोटे गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. आता याची आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी तुम्ही तेल लावून सुद्धा लाटू शकता किंवा पीठ लावून सुद्धा लाटू शकता. आज इथे मी थोडासा तेलाचा हात लावून या पुऱ्या लाटून घेणार आहे. पुऱ्या लाटताना आपल्याला त्या अशा प्रकारे एकसारख्या सगळ्या बाजूने लाटून घ्यायच्या आहेत, तरच आपल्या या पुऱ्या तळल्यानंतर अगदी छान अशा टम्म फुगतात. शिवाय पुऱ्या लाटताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, पुऱ्या लाटताना आपल्याला खूप जास्त पातळ लाटायच्या नाही आहेत. खूप जास्त पातळ पुऱ्या लाटल्याने सुद्धा पुऱ्या अजिबात फुगत नाहीत, उलट त्या पापडासारख्या कडक होतात. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही पुरी आपल्याला एकसारखी लाटून घ्यायची आहे. आणि शिवाय तुम्ही याचा थिकनेस सुद्धा बघू शकता, अशा प्रकारे जाडसर आपल्याला ही पुरी लाटायची आहे. चला सगळ्या पुऱ्या मी व्यवस्थित लाटून घेतलेल्या आहेत. आता एका कढईमध्ये आपण पुऱ्या तळण्यासाठी तेल गरम करून घेणार आहोत. हे तेल गरम झालं की नाही हे चेक करण्यासाठी मी थोडासा कणकेचा तुकडा यामध्ये घातला आहे. तो पटकन वर आला याचा अर्थ आपलं तेल अगदी परफेक्टली तापलेलं आहे. आता या तेलामध्ये आपण एक एक पुरी सोडणार आहोत. तर अशा प्रकारे पुरी तेलात सोडल्या सोडल्या त्याला लगेच चमचा लावायला जायचं नाही. ज्यावेळी ती फुलून अशी छान वर येते त्याचवेळी आपल्याला हलक्या हाताने चमच्याच्या साहाय्याने या पुरीला प्रेस करायचं आहे. अगदी पंधरा ते वीस सेकंदामध्येच पुरीची एक बाजू अगदी व्यवस्थित तळली जाते, त्यावेळी आपल्याला ही पुरी पलटी करून घ्यायची आहे. पुरी तळताना खूप जास्त अलटापलटी करायची नाही, त्यामुळे पुऱ्या खूप जास्त तेलकट बनतात. पुरीच्या साईडला येणारे तेलाचे बुडबुडे कमी झाले की याचा अर्थ समजायचा आपली पुरी दुसऱ्या बाजूने सुद्धा छान तळली गेलेली आहे. आता आपण हिला व्यवस्थित तेलातून निथळून बाजूला काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान अशी खुसखुशीत टम्म फुगलेली आपली ही पुरी तळून तयार झालेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर खवय्यांनो, आपली अगदी झटपट बनवून तयार होणारी अक्षय तृतीया स्पेशल आमरस थाळी बनवून तयार झालेली आहे. तर या अक्षय तृतीयेला तुम्ही सुद्धा ही सागरसंगीत आमरस थाळी नक्की बनवून पहा आणि ही थाळी तुम्हाला कशी वाटली हे मला कॉमेंट करून जरूर सांगा. तुम्हाला अक्षय तृतीयेच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांची छान भरभराट होवो आणि तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. चला खवय्यांनो, आपण भेटू पुढच्या भागात एका नवीन रेसिपीसोबत. तुम्हाला जर अशाच छान छान रेसिपीज पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.